श्रीपाद राजम शरण प्रपत्ती गुरुदत्त भट्टाचा वृत्तांत ज्योतिषशास्त्राप्रमाणे भक्ताच्या पत्रिकेतील शुभफल देणारे एकमेव श्रीपादप्रभू गुरुचरण कृष्णदास आणि मी श्रीपादप्रभूंच्या सन्मुख अद्वितीय आनंदाच्या सागरात विहार करीत होतो गुरुदत्त नावाचा एक ज्योतिषी श्री गुरुदेवांच्या दर्शनासाठी आला होता श्रीपादप्रभूंनी त्याचा यथोचित सन्मान केला एका निवांत जागी बसून सत्संग करा असा त्यांनी आदेश दिला आमचे संभाषण ज्योतिषशास्त्राकडे वळले मी दत्त महाशयांना म्हणालो महाराज ज्योतिषशास्त्रात सांगितलेले फळ खरेच असते का फळात बदल करता येतो का मानव जीवनातील पूर्वकर्मी निद निर्देशित असतात यावर श्री दत्त, दत्त भट म्हणाले भ चक्र ही नक्षत्र कक्षा आहे हिची सुरुवात अश्विनी नक्षत्रापासून होते हे नक्षत्र निर्देशन करण्यासाठी चैत्र पक्ष आहे आणि रैवत पक्ष नावाची दुसरी पद्धत आहे रेवती नक्षत्र असणाऱ्या स्थानापेक्षा आठ कळा कमी असलेल्या स्थानामुळे ते ग्राह्य नाही अश्विनी नक्षत्र गोल ओळखण्यास कठीण आहे परंतु अठराशे अंशावर असलेले चित्रा नक्षत्र याचा एकच गोल प्रकाशमंश असून स्फुट असल्याचे त्यात सहा ही राशी मिळवल्यास ती अश्विनी होऊन पक्ष म्हणून ग्राह्य मानली जाते अश्विनी नक्षत्र तुरक मुखाश्विनी श्रेणी तीन गोल म्हणून स्पष्ट करण्यात आली आहे श्रीपातश्री वल्लभ चित्रा नक्षत्रावर जन्म घेण्यास एक विशेष कारण आहे तीन गोल एकत्र असलेले अश्विनी नक्षत्र म्हणजे त्यांचे स्वरूप आहे तोच भ चक्राचा प्रारंभ आहे तेच त्यांचे दत्तात्रेय स्वरूप आहे कलियुगात त्यांचा प्रथम अवतार श्रीपाद श्री वल्लभ आहे हा अश्विनी नक्षत्राच्या सरळ रेषेत अठराशे अंशावर असलेले चित्रा नक्षत्र त्यांचे जन्म नक्षत्र आहे अठराशे अंश दूर असणारे कोणतेही नक्षत्र किंवा कोणताही ग्रह शक्ती केंद्रित करण्याचे कार्य करतो मनुष्य त्याचे पूर्वजन्म कृतप्रारंभ गणिताने योग्य अशा ग्रहसंपुष्टीने जन्माला येतो ग्रहमानवावर द्वेषभावना अथवा प्रेम भावना ठेवित नाहीत त्या ग्रहातून निर्माण झालेल्या विविध किरणांनी विविध स्पंदनाने त्या त्या काळी त्या प्रदेशात त्या विशिष्ट जीवांना इष्टानिष्ट अनिष्ट फळाच्या परिणामापासून दूर जाण्यास आपणास त्या किरणांना आणि स्पंदनांना दूर करावे लागते हे आपण मंत्रतंत्राने ध्यानाने आणि प्रार्थनेने तसेच योगशक्तीचे सहाय्याने साध्य करू शकतो पूर्वजन्म कर्म अत्यंत प्रबळ असेल तर वरील विधान काही करू शकत नाही अशा परिस्थितीत श्रीपाद प्रभूच आपली भाग्यरेषा बदलून टाकू शकतात याप्रमाणे आपली भाग्यरेखा बदलून लिहिण्यासाठी आपणाकडून दुसऱ्यासाठी काही ना काही चांगले काम होणे आवश्यक आहे सर्वसाधारण स्थितीत हे साधणे कठीण आहे सृष्टीच्या कार्यकलापात किंवा कर्मदेवतेच्या कार्यकलापात श्रीपादप्रभू अनावश्यक दखल देत नाहीत भक्तांची तीव्र तीव्रता श्रीपादप्रभूंना हलवून सोडते व योग्य उपाय सांगण्यास प्रेरित करते श्रीपादांच्या हृदयातून उमडणारे प्रेम करुणा यांच्या महाप्रभावामुळे कर्मदेवतेची शक्ती निस्तेज होऊन जाते कर्माचे रूप जड असते श्रीपादप्रभू हे चैतन्य स्वरूप आहेत योग्य वेळी प्रकट होऊन आपल्या चैतन्य शक्तीची समर्थता ते प्रदर्शित करतात हा त्यांचा अत्यंत सहज भाव आहे मी अज्ञानी तसेच ज्योतिषशास्त्रातील महापंडित समजत होतो मी कर्नाटक प्रदेशातून आलेला त्यामुळे मला तेलुगू भाषा अस्खलितपणे बोलता येत नसे संस्कृत भाषा मात्र चांगली येत असे माझ्या भाक्यानेच मला पिठिकापुरमला जाण्याची संधी प्राप्त झाली श्रीपादश्री वल्लभांबद्दल मी अनेक गोष्टी कर्णोपकरणी ऐकल्या होत्या माझे कुलदैव श्री दत्तात्रेय प्रभूच आहेत मी पादगाय क्षेत्र असलेल्या पिठिकापुरम मधील कुकुटेश्वर देवालयाच्या दर्शनार्थ आलो होतो भक्ती श्रद्धायुक्त अंतकरणाने देवतेचे दर्शन घेतले मी ध्यानात बसलो असताना माझी अंतवाणी स्पष्टपणे म्हणाली अरे मूर्खा तुला मरून किती दिवस झालेत तू माझा भक्त असे सांगून माझी आरती करून पायावर डोके ठेवीत आहेस पादगायला येऊन माझ्या पायावर डोके ठेवून नवस पूर्ण करणार आहेस का माझ्या पायावर डोके आपटून माझे रक्त आटविणार आहे असे शब्द मला वारंवार ऐकू येऊ लागले मी ज्योतिष पंडित असे गृहित धरून माझी जन्मपत्रिका बनविली होती त्या पत्रिकेनुसार मी ज्या दिवशी ह्या शरीराचा त्याग करणार त्या दिवशी पादगाय क्षेत्री असलेल्या दत्तप्रभू सन्मुख असेन मी माझ्या नाडी स्पंदनाला पाहिले नाडी चालत नव्हती हृदयावर हात ठेवून पाहिले ते सुद्धा बंद होते मी माझा चेहरा आरशात पाहिला माझ्या चेहऱ्यावर जीवनकळा जाऊन प्रेतकळा आली होती मी हसत आरशात पाहिले तो माझ्या मुकून अजूनच मुख अजूनच भयानक दिसू लागले मला गर्व करण्यासारखे काय उरले होते विकृत अशा प्रेतकळेने मेलेला माणूस पिशाचच्या तत्वाने युक्त होऊन हसत असल्यासारखा मला वाटला स्वयंभू दत्तात्रेयांच्या देवळातील पुजारी त्यांचे सूक्ष्म शरीर मी पाहिले त्यांचे सूक्ष्म विकार अत्यंत कलेने युक्त असे दिसले माझ्यातील कोपऱ्यात दळून बसलेला विवेक जागा झाला श्रीपादश्री वल्लभांचे दर्शन झाल्याशिवाय आपले दुर्भाग्य संपणार नाही असे वाटले देवता आनंद स्वरूप असतात त्या आनंदाच्या उच्च स्थितीत असतात माझी स्थिती फारच दुःखदायक होती माझा जीव अतिशय दुःखी होता आत्मा शरीराला सोडून गेल्यावर देहाच्या सर्व बाधा संपतात माझा आत्मा अजून शरीर सोडून गेला नव्हता जिवंत असल्याप्रमाणे निर्बद्ध स्थितीत हृदयस्पंदांना शरीरात भरून श्री गुरुदेवांनी मला एक अनामिक अवस्था प्रदान केली होती अत्यंत निकृष्ट आणि पापी लोकांचे बोलणे ऐकून मी कसा फसलो होतो याची मला जाणीव झाली पाषाण स्वरूपातील स्वयंभू दत्तात्रेयाच्या मूर्तीने घंटीकोट यांच्या घरी जन्म घेतला होता पाषाणाच्या मूर्तीला नाडीस्पंदन हृदयस्पंदन कोठे असते स्पंदनांना नाडीस्पंदन आणि हृदयस्पंदन आहे ना महालया अमावस्येच्या दिवशी पितृदेवतांचा परमपवित्र दिवस असतो त्या दिवशी कोणीतरी अवधूत येऊन हो। भिक्षा स्वीकारून जातो ते दत्तात्रेय असतात असे तेथील लोकांचे मत आहे श्रीपाद महाप्रभू मल्लादींच्या मिहुण्याच्या रूपात जन्मास आले केवढे ते आश्चर्य काय ही वंचना असे निकृष्ट बोलणे ऐकून मी स्तब्धच झालो ते निकृष्ट व्यक्तीचे बोलणे यथार्थ समजून मी रत्नतुल्य श्रीपाद प्रभूंना अंतरलो असा माझा मनापासून पश्चाताप झाला मी तत्काळ श्रीपादप्रभूंच्या घरी धावत गेलो दहा वर्षाचे वय असलेले श्रीपादप्रभू अंगणात आले ते गुरुदत्त भट्टाला पाहून म्हणाले ये रे ये मूर्खा जिवंत असल्याचे नाटक करतोय मृतवत असलेल्या तुझ्यासारख्या मानवरूप पिशाच्याला सद्गती माझ्या कृपेनेच प्राप्त होऊ शकते तुम्ही केलेल्या दुष्कृत्यामुळे रौरवादी नरकाच्या यातना भोगीत असलेल्या तुमच्या पितरांना सद्गती मिळावी म्हणून अवधूत वेशधारी होऊन महालय अमावस्येच्या पवित्र दिनी भिक्षा मागण्यास आलेला मी कोण हे तू जाणतोस का ते दत्तात्रेय कोण ते माहीत आहे का ते दत्तात्रय म्हणजे मीच मी आहे नुसते नाव घेतले तरी राक्षस पिशाचे गण थरथर कापू लागतात ते दत्तात्रेय मीच आहे तुझे मी दगडी शिळेमध्ये रूपांतर करू शकतो तुला उपाशी ठेवू शकतो आणि तुझे प्राण सुद्धा घेऊ शकतो तू जिवंत असल्याप्रमाणे दिसत असलास तरी मृतावतच आहे तू जिवंत असल्याचे नाटक करू शकतोस मी दत्त आहे की नाही याचा विचार आपण नंतर करू प्रथम तू तुझ्याविषयी सांग हे ऐकून मी गर्भगळीत झालो आणि माझा थरकाप उडाला इतक्यात सुमती महाराणी अंगणात आल्या त्या म्हणाल्या कृष्ण कन्हैया हा प्रेतकळ असलेला अघोरी माणूस कोण आहे तू तु आती तुझी दृष्ट काढते यावर श्रीपाद म्हणाले माते हा अजून अघोरी झालेला नाही परंतु याचा पुढचा जन्म शवांना नेणाऱ्याचाच येणार आहे त्या जन्मापूर्वी तो माझ्या दर्शनाला आला आहे आपल्या घरी उरलेला भात याला खाण्या असते श्रीपाद प्रभूंच्या मातेने शिल्लक ठेवलेला भात आणून दिला श्रीपादांनी तो गुरुभट्टास दिला आणि जेवून लवकर निघून जाण्यास सांगितले गुरुदेव भट्टाने तो भात घेऊन कुकुटेश्वराच्या मंदिराच्या समोरील मोकळ्या जागेत बसून खाल्ला तो खाता त्याची दुरावस्था नाहीशी झाली तो पुन्हा प्रभूंच्या दर्शनाला गेला तेव्हा श्रेष्ठी श्रीपादांना घेऊन दुकानात गेले होते प्रभू पैसे मोजून तिजोरी होते श्रेष्ठी स्वतः तांदूळ ज्वारी मोजून ग्राहकांना देत होते तेव्हा श्रीपादांनी श्रेष्ठींना विचारले आजोबा आज दशमी आहे बाबांना किती दक्षिणा देणार तेव्हा श्रेष्ठी म्हणाले आपण दोघात काही भेट नाही तुला जे हवे असेल ते तू घेऊन जाऊ शकतोस तुला हवे असलेले तू घे आणि मला हवे असलेले तू मला दे ते दृश्य किती मनोहर होते त्याचे वर्णन करणे कठीण श्रीपाद प्रभूंनी एक गुळाचा खडा घेऊन तोंडात टाकला आणि एक गुळाचा खडा श्रेष्ठींना प्रसाद म्हणून दिला श्रीपाद प्रभू म्हणाले आज मला करायची असलेली गणेश पूजा झाली गणेशांनी गुळाचा खडा तोंडात टाकून नैवेद्य स्वीकारला तू खोटे वाटत असल्यास माझे तोंड पहा असे म्हणून श्रीपादांनी आपले तोंड हुकडून श्रेष्ठींना दाखवले या मुखात कोणते महारूप दिसले ते ते त्यांनी कोणाला सांगितले नाही ते श्रीपादांना म्हणाले सोनूल्या श्रीपादा गणेशाला जेव्हा भूक लागेल तेव्हा आम्हास न विचारता हवा तेवढा गुळ नैवेद्यासाठी घेत जा तेवढ्यात अखंड सौभाग्यवती व्यंकट सुबम तेथे आल्या त्यांनी प्रभूला अभ्यंग स्नानासाठी नेले अरे शंकर भट्टा कुत्सित लोकांचे बोलणे ऐकून मी अधोगतीला जाऊन अघोरी जन्माच्या दुभ्यांगांतार जाणार होतो परंतु श्रीपाद प्रभूंनी त्यातून माझे रक्षण केले मला नुसते सोडले असते माझ्यावर कृपादृष्टी झाली नसती तर माझे पतन झाले असते सद्गुरूंना आपल्याबद्दल वाटणाऱ्या निस्वार्थ प्रेमामुळे त्या आपली पूर्वजन्मातील कर्मफलापासून सुटका करतात यासाठी ते आपला अमूल्य वेळ आणि शक्ती खर्च घालतात श्रीपादप्रभूंची जन्मपत्रिका चांद्र सिंधू वेदातून पाहता येते श्रीपादप्रभूंच्या घरी तेलुगू भाषेबरोबर संस्कृत भाषा सुद्धा बोलली जात असे हिमालयातील भूमीवर जी भाषा बोलली जात असे त्या भाषेत श्रीपादप्रभू अप्पराज शर्मा बापनाचार्यालू बोलत असत संबल प्रांतात बोलली जाणारी भाषा संस्कृत भाषेपेक्षा वेगळी होती त्या भाषेचे माधुर्य सरलता वर्णनातील होती ही भाषा पिटिकापुरम येथील केवळ श्रीपाद श्रीपादप्रभू अपर राजू शर्मा यांनाच बोलता येत असे सत्य ऋषीश्वर नावाचे एक विद्वान गृह असून बापनाचार्यालू बरोबर असताना श्रीपाद म्हणाले आजोबा श्रीकृष्ण सत्य किंवा असत्य काही बोलत नसत ते केवळ कर्तव्य बोधक होते त्यावर बापन्नाचार्य लू म्हणाले कन्हैया नेहमी सत्यच बोलावे खोटे बोलू नये हे मंद केले त्या दिवशी लूंच्या घरी व्यंकटसुभय्या श्रेष्ठी आले होते त्यांची एक आंतरिक इच्छा होती की बापण्णाचार्य लूंनी त्यांच्या घरी जेवण करून दक्षिणा स्वीकारावी हा दिवस परमपवित्र महालया पक्षातील एक दिवस असावा ज्यांच्यामुळे त्यांचे पितृदेव संतोष पावतील ही इच्छा बापणाचार्यालू पूर्ण करतील का नाही याबद्दल त्यांना शंका होती त्यामुळे समोर नतमस्तक होऊन बापणचार समोर आपली इच्छा प्रकट केली बापणाचार्यालूंनी महालय पक्षात श्रेष्ठींच्या घरी जाऊन जेवण करून दक्षिणा स्वीकारण्याची अनुमती दिली या संमतीने श्रेष्ठींच्या आनंदाला पाराभार नव्हता श्रीपाद प्रभू बहु चमत्कारी होते महालय पक्षातील जेवणाचे आमंत्रण स्वीकारलेले बापनाचार्यालू आणि आमंत्रण देणारे श्रेष्ठी या दोघांना या गोष्टींचा विसर पडला महालय अमावस्येचा मध्यान्ह समय आला श्रेष्ठी बाप्नाचार्यालूंच्या घरी आले श्रीपाद मंद हास्य करून म्हणाले आजोबा वागदान करू नये केल्यास त्याप्रमाणे नक्की वागावे वागदान करून हे विसरणे महापाप आहे तुम्हा दोघांना मी त्याची आठवण करून देतो त्यावेळी श्रेष्ठी आणि बापनाचार्य दोघांनाही आपली चूक लक्षात आली जीवांना समज कशी द्यायची आणि विस्मृती कशी घालवायची या दोन्ही कला श्रीपादांना उत्तम रीतीने अवगत होत्या ते सर्व बाबतीत समर्थ होते त्या दोघांना सावध करून ते म्हणाले तुम्हाला वस्मृती देण्याचा माझा एक हेतू आहे प्रत्येक मानवात मी मी करणारे एक चैतन्य रूप आहे जीव आपल्या माता पित्याकडून नुसते शरीरच नाही तर मी असे चैतन्य रूप सुद्धा गहाण करतो या मी अशा चैतन्याला पार करण्यासाठी कोणत्या ना कोणत्या जबाबदारीचे कर्म असतेच पित्याकडून मुलाला मुलाकडून त्याच्या मुलाला असे परंपरागत बंधन प्रत्येकाला असतेच गृहस्थाश्रम सोडून संन्यासाश्रम स्वीकारल्यावरच या कर्मबंधनापासून सुटका होती आज केलेले वागदान परिमित होऊन नामस्वरूपात्मक असलेल्या या जन्मानंतर तुमच्या दोघांतच संपणार असे नाही हे स्वरूपात असलेल्या मीच्या चैतन्यात बदलल्यामुळे कोणत्या तरी एका देशात कोणत्या तरी एका काळात बापनाचार्यालू वंशाची एखादी व्यक्ती श्रेष्ठी वंशातील कोणत्या तरी एका व्यक्तीच्या घरी महालय पक्षातील भोजन करून दक्षिणा स्वीकार करेल ते केव्हा कसे कशा प्रकारे ते मला विचारू नका कारण कर्मस्वरूप फारच संदिग्धमय असते सूक्ष्ममयी असते काही काही कर्मात भौतिक काल योग काल असा वेगळा असतो भौतिक कालरित्या महालय पक्षातील हे कर्म करून संपावे लागते योग्य काळ नसेल तर ते कर्म लांबणीवर पडते यावर मी म्हणालो अरे गुरुदत्त भट्टा भौतिक काळ आणि योग काळ म्हणजे काय ते मला विवरण करून सांग श्री गुरुदेव भट्ट महोदय म्हणाले भौतिक काळ भौतिक देश मानसिक काळ मानसिक दशा तसेच योग काळ आणि योग देश यांचे सहा ते दहा नेहमी सोळा वर्षाच्या किशोरावस्थेतील मुलासारखा निरंतर विद्याश्रमात असतो त्याचा भौतिक काळ साठ वर्षाचा निर्धारित केलेला आहे तो शरीराशी संबंधित आहे त्याचा मानसिक काळ वीस वर्ष निर्धारित केलेला आहे वीस वर्षाच्या युवकाला साठ वर्षाचे वय असलेल्या वृद्धाचे वजन असते जबाबदाऱ्या असतील तर त्यांचा काळ वीस वर्ष असतो तो, तो शरीरासाठी संबंधित आहे त्याचा मानसिक काळ साठ वर्ष आहे याप्रमाणे भौतिक काळ आणि मानसिक काळ एकाच काळात मिळून असावा असा नियम नाही तो वेगवेगळा असू शकतो काशीमध्ये अथवा पिठा पिठिकापुरामध्ये निवास केल्याने तापत्रयापासून सुटका काशीवासाचे फल पिठिकापुरम निवासाचे श्रीपाद श्रीपादप्रभू म्हणाले मी कालातीत आहे ज्या भक्ताला काशीमध्ये निवास करण्याची इच्छा आहे आणि आंतरिक तळमळ आहे त्याला काशी निवासाची प्राप्ती होते तो कोणत्याही प्रदेशात असला तरी मानसिकदृष्ट्या त्याचा नित्य काशीतच असतो भौतिकदृष्ट्या काशीत राहून गोहत्या करणाऱ्यास काशी निवासाचे फळ मिळत नाही ज्याप्रमाणे गंगाजलातून माशासाठी निरीक्षण करणाऱ्या बगळ्यास गंगास्नानाचा लाभ होत नाही एखादा साधक भौतिक रूपाने पिटिकापुरमला राहत असेल आणि श्रीपादप्रभूंचे दर्शन सुद्धा घेत असेल तरी जर त्याचा मानसिक काल आणि देश नसेल तर तो श्रीपादप्रभूंचा भक्त होणार नाही योग काल आणि योग देश आध्यात्मिक शक्ती संपन्न असलेल्या व्यक्तीलाच अवगत असतो श्रीपादप्रभूंचा अनुग्रह कोणाला आणि केव्हा मिळेल कोणत्या देशात मिळेल हे न कळणारे गुढ रहस्य आहे मानवाला केवळ कर्म करणाऱ्याचा अधिकार आहे देह हे एक क्षेत्र आहे त्यात जर मन नसेल तर त्याला क्षेत्र वारसाचे फल मिळणार नाही सत्कर्म केल्याने सुख आणि दुष्कर्म केल्याने दुःख प्राप्त होते हे अनिवार्य आहे पूर्वजन्माचे बंधन आपला पाठलाग करीत असतो सद्गुरूंच्या कृपेमुळे आपण त्यापासून मुक्त होतो काल चांगला नसेल तर आपल्या कोणत्याही देशात असलो तरी त्या कर्माचे फल चुकवू शकत नाही हा अत्यंत अनाकलनीय विषय आहे पिटिकापुरममध्ये नरसिंह हो वर्माच्या घरी एक सेवक होता त्याचे नाव शिवया असे होते एके दिवशी श्रीपादप्रभूंना त्याने पाहिले तत्काळ त्याच्या मनोवृत्तीत बदल झाला त्याने मित्र सोडले आणि असबद्ध बोलू लागला मी सृष्टी स्थिती आणि लय यासाठी कारणीभूत आहे मी सर्व सृष्टीचे आदिमूळ आहे ही सृष्टी माझ्यापासूनच उत्पन्न झाली आहे माझ्यामुळेच वाढणार असून माझ्यातच लय पावणार आहे नरसिंह वर्मांना शिवय्याची अत्यंत दया आली त्यांनी श्रीपादांना शिवयाचे रक्षण करण्याची विनंती केली श्रीपाद प्रभू शिवय्या स्मशानात घेऊन गेले त्यांच्याबरोबर नरसिंह वर्मा सुद्धा होते औदुंबराच्या झाडाची वाळलेली फांदी स्मशानात ठेवून शिवय्याच्या हातून त्याचे दहन करविले या यामुळे शिवय्याची त्या विचित्र मनोवृत्तीतून सुटका झाली नरसिंह वर्मांना हे सारे अत्यंत आश्चर्यकारक वाटले श्रीपाद प्रभू म्हणाले आजोबा यात आश्चर्य करण्यासारखे काही नाही वायसपूर गावात एक पंडित माझ्यावर अत्याचार करीत होता तो वारंवार असे म्हणे की वेदस्वरूप असलेला परमेश्वर कोठे आणि हा लहान वयाचा श्रीपाद कोठे तो सृष्टी स्थिती लय याचा कारक आहे म्हणे तो आदिमूल आहे म्हणे हे सारे खोटे आहे थोड्याच दिवसात तो पंडित मरम पावला आणि आपल्या कुत्यामुळे ब्रह्मराक्षस झाला एका जन्मी हा शिवय्या त्या पंडिताचा अल्परुणी होता मी योग काल कल्पून स्मशानात योग देश निर्माण करून योगकर्माच्या योगाने वाळलेल्या काळीचे दहन करून त्या ब्रह्मराक्षस तत्वातून पंडिताची सुटका केली आपल्या शिवय्याची त्या ब्रह्मराक्षसाच्या पंजातून सुटका केली अरे शंकर भट्टा पिटिकापुरम क्षेत्री उतरलेले हे महा तेजस्वी आणि धर्मज्योती श्रीपादप्रभू कुरुगडीस येऊन यांनी त्या क्षेत्रास पवित्र केले श्रीपादप्रभूंच्या महासंकल्पाने ग्रहांचे फलित ठरविले जाते कोणत्याही प्रकारच्या ज्योतिषफलाने निर्धारित केलेले भौतिक काळ आणि भौतिक नियम नसतात ते योग काल पाहून योगदेश पाहून याचा निर्णय होतो श्रीपादांनी अनुग्रहित केलेले प्रारब्ध कर्म मरण चुकवू शकते श्रीपादांनी कल्पना केलेल्या ज्योतिषशास्त्रानुसार एक हजार वर्षानंतर घडणाऱ्या घटना त्या आताच घडवून शकतात म्हणून योगकाल तेच ठरवितात दुर्घडणारी घटना सुद्धा म्हणून निर्णयसुद्धा ते करू शकतात संघटना सर्व ते घडवू शकतात देशकाल त्यांच्या इच्छेप्रमाणे बदलता येतो एकदा श्रेष्ठींच्या देवांना नारळ फोडताना स्वतः श्रीपादांनी तो नारळ फोडला त्या नारळाचे त्यांनी तुकडे तुकडे केले श्रीपाद म्हणाले आजोबा आज तुमचा मरण योग होता परंतु मी नारळाचे तुकडे करून तो टाळला सायन संध्याची वेळ झाली श्रीपादांकडून आज्ञा घेऊन पुरुगड्डी सोडून आम्ही कृष्णकथवल्ली ओढ्याकडे मार्गस्थ झालो श्रीपादश्री वल्लभांचा जय जयकार असो